तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए।
तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए।
ओ जोता वालिए, पहाड़ा वालिए, ओ मेहरा वालिए।
तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए।
ओ तूने मुझे बुलाया शेरा वाली,
तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए।
तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए।
ओ जोता वालिए, पहाड़ा वालिए, ओ मेहरा वालिए।
तूने मुझे।
मराठी कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याला सुरुवात झाली असून चैत्र महिन्यातील शुक्ल प्रतिपदा तिथीपासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होते. या दिवसात दुर्गा मातेची पूजा केली जाते आणि देवीला प्रसन्न केले जाते. यंदा 9 एप्रिल ते 17 एप्रिल पर्यंत नवरात्री उत्सव साजरा केला जात आहे. ShivSena उपनेते Vijay Nahata व ShivSena युवा नेते ममित चौगुले यांनी सानपाडा या ठिकाणी साजरा केला जाणाऱ्या चैत्र नवरात्री उत्सवाला प्रामुख्याने उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले व भाविक भक्तांना महाप्रसादाचे देखील वाटप केले. या उत्सवादरम्यान 9 दिवस विविध कार्यक्रम राबवण्यात आले. यामध्ये माता की चौक.
आज या सानपाड्यामध्ये चैत्र नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. मागील 8 दिवस या ठिकाणी मातेची सेवा, मातेचं दर्शन या ठिकाणी लोक घेण्यासाठी हजारोच्या संख्येने आलेले आहेत. आपण पाहिलं असेल की आज देखील महाप्रसाद घेण्यासाठी हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचं भोजन या ठिकाणी आमचे सहकारी गाडवे यांनी या ठिकाणी आयोजित त्यांना केलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. हे दुसरं वर्ष आहे आणि मागच्या वर्षी आम्ही सगळ्यांनी बसून निर्णय घेतला होता की चैत्री नवरात्र उत्सव आपण चालू करूया आणि मागच्या वर्षी त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. मग आमचे या ठिकाणचे कार्यकर्ते असतील, लोकेसाहेब असतील, आमचे अध्यक्ष असतील, मिलिंद असेल, सावंतसाहेब असतील, सगळीच मंडळी, गाडवेसाहेब असतील, या सगळ्या मंडळींनी याच्यामध्ये भाग घेऊन आणि लोकांना आनंद देण्यासाठी, लोकांना एक धार्मिक त्यांच्यामध्ये भावना निर्माण करण्यासाठी, एक आशीर्वाद देवीचा घेण्यासाठी हा जो कार्यक्रम केला, याच्यामध्ये मग जागरण गोंधळ असेल, तुमचं माता की चौकी असेल, कन्यापूजन असेल, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम लोकांना आनंद देणारे, हळद कुंकू आणि विशेषतः महिलांच्या बाबतीमध्ये हे जे उपक्रम त्यांनी घेतले त्याच्यामधून त्यांची कल्पकता दिसून येते. या भागातली सगळी मंडळी लोकांसाठी अतिशय चांगलं काम करतायत, लोकांच्या अडचणी तर दूर करतायतच, लोकांना करमणूक देणारे कार्यक्रमही करतात, त्याचबरोबर अशा प्रकारे जे धार्मिक कार्यक्रम आहेत त्याचंही मोठं आयोजन करतात. त्याच्याबद्दल या सगळ्यांना मी, पावगे साहेब असतील, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे या भागातल्या जनतेची सेवा त्यांनी भावी काळातही करावी अशी मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
सानपाडा विभाग चैत्र नवरात्र 2024. मी या चैत्र नवरात्राच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि तसेच आमचे सहकारी सावंत साहेब असतील, अविनाश असेल, गणेश पावळे साहेब असतील, राज असेल, त्यांचे सगळेच सहकारी अतिशय चांगला कार्यक्रम केला. आज अन्नदान इथं देखील ठेवण्यात आलं आहे आणि आपण पाहतात की इथं सगळे भाविकसुद्धा इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे. एक अतिशय पुण्याचं काम आणि देवीची इथं सेवा चांगल्या पद्धतीने चालू आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शाहसह प्रियंका यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.